आर झोन रेसिडेन्शियल झोन अगदी पुण्यामध्ये, पुण्याच्या आजूबाजूला आहे का? असे भरपूर कॉल आले होते की आम्हाला आर झोन रेसिडेन्शियल झोन पुण्याच्या अगदी बाजूला प्लॉट दाखवा घरासाठी, रो हाऊससाठी. तर मंडळी, तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे रो हाऊसचे प्लॉट आहे. इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंट घर तुम्ही इथंच बनवू शकतात. आता हे प्लॉट कुठल्या लोकेशनला असणार आहे, पुण्यापासून किती स्टेशन जवळ आहे, बसस्टॉप आहे का नाही, सगळी काय माहिती आणि रेट काय असणार आहे, कुठल्या झोनला आहे, कसं काय खरेदी खत होणार आहे, तर यांसाठी संपूर्ण व्हिडिओ बघा मंडळी. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. मंडळी, तुम्ही बघितल्या दोन तीन दिवसामध्ये भरपूर property अपलोड झाले. आजची ही जी जागा मी स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलेली, ही नुसती जागा नाहीये, इथं पण रो हाऊस होणार आहे. आणि डायरेक्ट मालकापर्यंत तुम्ही कसं काय पोहोचू शकतात आम्ही तुम्हाला सांगणार. मालकाचे नंबर, मालकाची डिटेल सगळं काय या व्हिडिओ मध्ये असणार आहे. फक्त आपल्याला बघा एक काम करायला लागतो. बघा मंडळी, व्हिडिओ जो आहे ना एकदम आरामशीर बघायला पाहिजे. फक्त अठ्ठावीस किलोमीटर आहे. काय अठ्ठावीस किलोमीटर आहे? अहो, पुणे स्टेशन इथून अठ्ठावीस किलोमीटर आहे आणि हे रिसेल वाले प्लॉट आहे. अगदी आपल्या सोप्या बजेटमध्ये आपल्याला भेटणार आहे. वाघोलीमध्ये काय रेट चालू आहे माहिती तुम्हाला? वाघोलीमध्ये थोडस वाघोलीच्या पुढं आपल्याला जायची गरज आहे. वाघोलीच्या पुढं आपल्याला जायची गरज आहे, पण कुठला लोकेशन आहे आणि किती हायवे पासून आतमध्ये असणार आहे, सगळं काही समधी काही डिटेल चर्चा तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. मला माहिती आहे तुम्ही हजारो लोक आम्हाला बघतात आणि त्याच्यामधले एवढे लोक आहे की उत्सुक असतात की जागा कुठं स्वस्त असणार आहे. आता आपला जो ग्रुप आहे तर डायरेक्टली फे फेसबुकचा पण ग्रुप आहे किंवा व्हॉट्सअपचा ग्रुप सुद्धा आहे किंवा तुम्ही मला टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलचा लिंक खाली दिलेला आहे आणि प्लस आपला व्हॉट्सअपचा ग्रुप पण जो लिंक आहे ग्रुपचा तो दिलेला आहे. आणि बघा नंबर खाली काय दिलेला नाहीये, बरोबर ना? भरपूर असे लोकांना कॉल करण्याची पंचायत हो राहिलेली, पण मी काय करू? लोक व्हिडिओ नाही बघणार, टायटल बघून खालचा नंबर उचलणार आणि फोन करणार. आता बरेचशा लोकांना असं वाटणार की हे स्टेशनच्या आजूबाजूला असणार आहे किंवा इथंच असणार आहे, तर मी त्यांना काय करू शकत नाही. बघा माहिती मी देतो तुम्हाला, व्हिडिओच्या माध्यमातूनच देणार आहे. तुम्ही स्टार्टिंगला जी जागा बघितले, जे प्लॉट बघितले, तेच प्लॉट रिसेल मध्ये विकायचे. तेच प्लॉट जे आहे ते रिसेल मध्ये विकायला आपल्यासाठी आलेले आहे. आणि कुठं आलेले? Pune Property Views चॅनल वरती आलेले आहे. मंडळी, बरेचसे अशा लोकांना असं वाटत असेल की पुण्यामध्ये आपल्याला प्लॉट भेटणार, इथं भेटणार, तिथं भेटणार, तर माफी असावी की पुण्यामध्ये प्लॉट भेटू शकत नाही. हा मेन म्हणजे कॉर्पोरेशनचा जो एरिया असणार आहे तिथं तर कधीच भेटू शकणार नाही. तुम्ही चेक करा, भेटलं तर करोडच्या वरतीच असणार आहे, एक एक करोडच्या वरती असणार आहे. चेक करून घ्या तुम्ही. कदाचित तुम्ही वकील पण असाल किंवा तुमचे मित्र असणार वकील. आता हे वकील शब्द काय यूज केलं माहिती का, सांगू का तुम्हाला? आणि जे पण इकडं पुण्यामध्ये असणार ना जे काय प्लॉट, खूप महत्वाची माहिती देतो मी मंडळी, खूप महत्वाची माहिती आहे, सोडू नका. आणि एक अजून एक सांगतो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईबचा बटन दाबला नसाल तर प्लीज सबस्क्राईब आणि बेल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. मंडळी, मी वकील शब्द काय यूज केला माहिती का, वापरला? तुम्ही वकिलाला विचारा की पुण्यामध्ये सात बारा खरेदी खत होतो का? एन ए प्लॉटची गोष्ट वेगळी असणार आहे. एन ए प्लॉट जे असणार करोडच्या रेटमध्ये भेटणार, पण आपण एन ए प्लॉट खरेदी करू, करू शकतो का? नाहीच खरेदी करू शकत नाही साधा सामान्य माणूस, कारण की तो बजेट आपला हायच नाही. कारण की ऐंशी लाखाचा एन ए प्लॉट आहे, सत्तर लाखाचा एन ए प्लॉट आहे आणि ते एक गुंठा नाही भेटतो, कमीत कमी तीन गुंठे चार गुंठे, मी तरी कमीच सांगितले तीन गुंठे चार गुंठे, त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे पाच पाच गुंठ्याच्या वरती, पाच पाच हजार स्क्वेअर फीटच्या वरती ते एन ए प्लॉट भेटतात, पण त्याचे रेट तसे असतात. आणि मंडळी, जे तुम्हाला पुण्यामध्ये जे काय घरं पण आहे, घरं पण विकायला आहे, साधे सामान्य माणसाचे घरं पण आहे विकायला, आणि जे घरं असणार आहे ते पॉवर ऑफ अटर्नीवर विकले जाणार आहे, पॉवर ऑफ अटर्नीवर विकले जाणार आहे, हे नोंद करून घ्या. जे पुण्यामध्ये वेगवेगळे लोकेशनचे आहे, आता एरिया काय बोलू मी तुम्हाला, विश्रांतवाडी बोलू शकतो, टिंगरेनगर मध्ये धानुरी आहे ते लोकेशनचं बोलू शकतो, किंवा मी तुम्हाला सनसवाडी सनसवाडी एरिया आहे, किंवा वाघोली बोलू शकतो, उबाळे नगर बोलू शकतो, कात्रे साईडचा एरिया बोलू शकतो. जेवढे काय property मी बोलले तुम्हाला, जे चार चार मजलीचे घर आहे, तीन मजलीचे घर आहे, ते पॉवर ऑफ अटर्नी मध्ये विकले जाऊ राहिलेले आहे. त्यांचा सेपरेट सात बारा खरेदी खत होणार नाही, ते पॉवर ऑफ अटर्नीवर तुम्हाला खरेदी करायला लागणार आहे. आता एवढं का बोलतो माहिती का, ही अठ्ठावीस किलोमीटर पण जी जागा आहे ही फक्त चार लाखामध्ये आहे, आणि आणि हे जे आहे पॉवर ऑफ अटर्नीवरच ह्याचं खरेदी खत आपल्याला भेटणार आहे. लोकेशन बघा, वाघोलीच्या पुढं काय काय असणार वाघोलीच्या पुढं? सणसवाडी. सणसवाडी मधला लोकेशन आहे. प्लॉट खूप सुंदर आहे. तिकडे तुम्हाला दोन गुंठे, तीन गुंठे, पाच गुंठे रिसेल मध्ये तुम्ही खरेदी करू शकतात. काही प्रॉब्लेम नाही, रिसेलचा काही प्रॉब्लेम नाही. गव्हर्नमेंटचा जी आर निघला ना त्यावेळेस नावावरती करता येणार आहे आणि सगळं काही क्लिअर असणार आहे. मी तुम्हाला बोललो मी स्टार्टिंगला की चार मजली पाच मजलीच्या पण जे बिल्डिंग आहे ते पण पॉवर ऑफ अटर्नीवर लोकांनी खरेदी विक्री चालू आहे. काही प्रॉब्लेम होणार नाही. फक्त माणूस आणि जे काय पेपर असणार ते तुम्हाला लक्ष देऊन वकिलांना दाखवायला लागणार आहे. आणि वकील बोलले की ओके तर तुम्ही करू शकता. आपल्याला बघा पर्याय बघा, हेच पर्याय आहे सध्याला. सिटीमध्ये सिटीच्या जवळ आजूबाजू खरेदी करायचं तर हे पर्याय. आता हे कॅशमध्ये असणार आहे. दहा गुंठे नाही, दहा गुंठे पण कॅशमध्ये असणार आहे, ते नंतर बोलतो मी. हे जे एका गुंठ्याचा चार लाखाचा जो प्लॉट आहे, चांगला प्लॉट आहे सणसवाडीमध्ये, एक तीन ते चार किलोमीटर आतमध्ये आपल्याला जायला लागणार आहे. आणि इथं पाच गुंठे आहे किंवा दहा गुंठे पण खरेदी करायचे तर थोडे वेगवेगळे रेट आहे. तुम्ही आले बघितलं रिसेल प्लॉटचं तर कॅशमध्ये सौदा करून टाका, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला प्रत्यक्षात मी सगळं दाखवणार आहे तुम्ही आले तर. ऑफिसचा पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपले ऑफिस आहे. बरं, कोणाला डायरेक्टली सेपरेट सात बारा सेपरेट खरेदी कर हाय हाय ना, पॉवर ऑफ अटर्नी नाही, डायरेक्टली आहे. पण किती किलोमीटर? सत्तर किलोमीटर पुण्यापासून सत्तर किलोमीटर पुणे सोलापूर रोड, केडगाव चौफुला. तर डायरेक्टली अकरा लाखामध्ये तुम्हाला काय भेटू राहिलेलं, थोडंसं सत्तर किलोमीटर गेलं पण लोकेशन चेंज झाला. तो सणसवाडी जो होता ना तो एमआयडीसी परिसर होता म्हणून चार लाख रुपये गुंठा किंवा सहा लाख रुपये पण आहे रिसेलमध्ये. तर तो एमआयडीसी परिसर आणि अठ्ठावीस किलोमीटर पुणे स्टेशन पासून. आता हे डायरेक्टली आपल्याला अकरा लाखामध्ये दहा गुंठे जे भेटतात ना, अकरा लाखामध्ये दहा गुंठे जास्त मोठा स्क्वेअर फीट भेटू राहिलेले आहे आणि सेपरेट सात बारा पण भेटू राहिलेले आहे, पण लोकेशन चेंज झालेला आहे. कुठला? पुणे सोलापूर रोड हा लोकेशन आपल्याकडे आलेला आहे. इथं बघा, इथं इथं जे डेव्हलपमेंट असणार आहे पुणे सोलापूर रोडला, मी मी जे सांगतो ना खरंच सांगतो, हळूहळू डेव्हलपमेंट आहे. पण तुम्ही नगर रोडला सणसवाडीमध्ये खरेदी केलं तर डेव्हलपमेंट फास्ट आहे, बोलू शकत नाही सहा महिन्यामध्ये एका वर्षामध्ये काय होणार आहे तिकडं, कारण की त्या साईडला बिल्डर लोकांनी सगळे प्लॉट खरेदी करून ठेवलेले, सगळ्या बिल्डिंग बिल्डिंग होणार आहे, सोसायटी जबरदस्त होणार. जसं विमाननगर बघितलं, कल्याणी नगर बघितला, तसा पॉश मधला एरिया होणारा एरिया आहे तो कोरेगाव पार्क सारखा. एक वेळेस कोरेगाव पण पार्क पण बघितलं होतं ना, कसा जंगल होतं का नाही, वेगवेगळे वेगवेगळे असे होते. आता लाईन झालेले ते, एक नंबर लाईन, दोन नंबर लाईन, चार नंबर लाईन, असं ह्या साईडला पण होऊ शकतो. कारण की हा जो सनसवाडी मधला भाग जो आहे जबरदस्त आहे. तुम्ही केव्हा तरी गेला असेल, एकदा तरी विजिट झाली असेल तुमची, जे बघ जे प्लॉट बघतात तर ते गेले असेल कदाचित, त्यांनी बघितलाच असेल की वेगवेगळ्या शेता आहे, शेती आहे, वेगवेगळे रस्ते आहेत आणि आपल्या प्लॉट वरून डायरेक्ट हायवे पर्यंत एकदम डांबरी रस्ता दिलेले ते रिसेल प्लॉटला. खूप म्हणजे मी हे बघा कन्फ्युजन व्हायचं कारण नाही. मी नगर रोडचं तुम्हाला हे बोलत होतो रिसेल, आणि हे जे सेपरेट दहा गुंठे अकरा लाखामध्ये हे पुणे सोलापूर रोडचं, तुम्हाला हे पुणे सोलापूर रोडचं पण पाहिजे असेल, बघायचे असेल, ही शेती आहे गावाच्या हद्दीमध्ये आहे, आजूबाजूला शाळा वगैरे आहे, घरं वगैरे आहे, खूप चांगलं आहे इकडचं. म्हणजे बोलता बोलता वेळ निघून जातो, पण मला असं वाटतं की इकडं बसलं ना आणि जे काय माहिती देतो ना ती तुमच्यासाठी भारीच असती. आणि बघायला गेलं ही पुणे सोलापूर रोडची जी तुम्हाला शेती खरेदी करायची असेल तर नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल, किंवा तुम्हाला हे रिसेलचे प्लॉट पाहिजे असेल तर तोच नंबरला तुम्ही कॉल कॉल करू शकता. पण बघा लक्षामध्ये ठेवा, चार लाखाचा भाव चालू आहे. तुम्ही रिसेल प्लॉटचा बोलू शकतात की सनसवाडीचा चार लाखचा प्लॉट आणि अकरा लाखामध्ये कुठं कुठं अकरा लाखामध्ये पुणे केडगाव चौफुला त्या साईडला अकरा लाखामध्ये दहा गुंठे सेपरेट सात बारा सेपरेट खरेदी कर. आणि अजून एक पॉइंट नोट करा तुम्ही, हे पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे. तीन हजार रुपये तुम्हाला लागणार आहे. पुणे सोलापूर रोडला आपण जाणार ना, गाडी खर्च वगैरे जे काय असणार आहे त्यासाठी आपल्याला तीन हजार रुपये भरायला लागणार आहे. तीन हजार रुपये आपण भरलं तर तुम्हाला आम्ही नेणार तिकडं, सगळं काही एकदम आरामशीर दाखवणार आहे. तुम्ही बघणार, एक गुंठा पण तुम्हाला दाखवू आम्ही. तुम्हाला एकर मध्ये पाहिजे अगदी बावीस लाखामध्ये एकर, तर ती माळ राण्याची पण जमीन दाखवू तुम्हाला, शेती पण दाखवू. आणि बरेचसे बघा भरपूर लोकेशन आहे. आता मी त्या वेगवेगळ्या गावांचे नाव घेऊ शकत नाही. आता त्या नावा गावांचं काय बोलतात, त्या गावांचं नाव घेतलं मी तर तुम्ही बोलणार की आम्ही पण बघितले ते, तिथं बघितलं तिथं बघितलं, पण तुमच्या बघण्यामध्ये आणि आमच्या दाखवण्यामध्ये फरक असणार आहे. कारण की आम्ही जे काही पेपर असणार ना, मालक वगैरे सगळं ऑनलाईन तुम्हाला दाखवणार आहे. मालक तर समोरच असणार आहे. तुम्हाला जो काय पट्टा तुम्हाला जमिनीचा आवडणार आहे तो समजा जमिनीचा पट्टा तुम्हाला ऑनलाईन मध्ये त्याचा सात बारा पन्नास वर्षाची जुनी सर्च रिपोर्ट सुद्धा आम्ही तुमच्या समोर ठेवणार आहे. पण एवढंच असणार आहे की शर्त हीच असणार आहे की तुम्ही खरेदी करायला तयार असणार तर तेवढं लवकरात लवकर तुमच्या समोर सगळे पेपर आम्ही सादर करणार आहे. मंडळी, वाट बघू नका, टाइमपास करायची आता वेळ नाही राहिलेली आहे, कारण की आता डायरेक्ट क्विकली ऍक्शन घ्यायची वेळ आहे. कवा हे नाही घेतलं म्हणजे खरेदी नाही केलं तर वेळ निघून जाणार. मग नंतर परत आपण बोलणार की लयच महाग झाली जमीन, लयच महाग झालं हे घर, घर खरेदी करणं. तसं व्हायला नको. तर बघा, जे इन्व्हेस्टमेंट करायचे त्या लोकांनी फटाफट मला संपर्क करा, नंबर वरती आहे. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. भेटू आपण नेक्स्ट property चा व्हिडिओ घेऊन लवकरच तुमच्यासाठी एखादा रो हाऊस किंवा एखादा शेतीचे प्लॉट कुठं याच आपल्या या चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.